साहेब नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्कार. सिद्धेश्वर दशरथ डोणे,
ओके. गाव,
ग कुर्डवाडी,
अ, तालुका,
माढा,
जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर.
तर हा प्लॉट बघतोय, व्हरायटी कुठली आहे?
हे अनुष्काचा प्लॉट आहे.
अनुष्काचा आहे.
हां.
आणि किती दिवस झालेत आता?
अं, साठ बासष्ट दिवसाचा प्लॉट आहे.
ओके. आता जे काय बघतोय आपण एकदमच थिनिंग कधी झालं याचं?
कालच झालं ते.
काल झालंय.
हां, काल केला.
अ, किती काड्या ठेवल्यात आपण?
अं, तीस पस्तीस आहेत काड्या.
पस्तीसच्या आसपास.
हम्म.
आणि घड किती ठेवलेत?
अं, डबल आहे, एका काडीला दोन आहेत, सत्तरच्या आसपास गड आहेत.
ओके. आता किती झाडांचा प्लॉट आहे हा सर्व?
हा प्लॉट तेराशे झाडांचा.
ते तेराशे झाडांचा आहे.
हा, तेराशे झाडांचा.
ओके. तर अ, मागच्या वर्षी किती उत्पन्न निघालं होतं?
मागच्या वर्षी तेराशे झाडात सत्तावीस टन माल गेलता.
सत्तावीस टन.
हां.
म्हणजे त्यावेळी पण आपण अ, म्हणजे संपन्न ॲग्रोच्या सर्व गोष्टी यूज करतच होतो.
हो, हा यूज केले.
ओके. तर अ, एका तीन ओळींचा जो आपला वेगळा अनुभव आहे तो तर आपण बोलूच.
हम्म.
तर मागच्या वर्षीचा एवढा माल जाऊनही पण
हो हो.
यावर्षी माल निघाल की नाही याची गॅरंटी तुम्हाला?
गॅरंटी कमी होती स- पण फुल माल निघाला.
अच्छा. काडीवर किती घड निघाले होते?
चार पाच चार पाच घड होते गाडीवर.
एका काडीवर.
हो, एका गाडीवर.
आणि त्याच्यातले सॉर्टिंग कसं केलं तुम्ही?
अं, दोन दोन घड ठेवून काडीवरचं बाकीचा काढून टाकला.
ओके. तुम्ही आता मगाशी काहीतरी एक गोष्ट सांगितली मला की ते काढणारे पण.
हा, काढणारे पण काढत नव्हते, तीन चार तीन चार राखत होते.
अच्छा.
त्यांना हे करून करून अं, दोन घट ठेवून परत आम्ही मागणं फिरून घरच्या घरी काढलेत, दोन ठेवून बाकीचे घड काढलेत.
ओके.
हम्म.
आता हे जे काही दिसतंय आपल्याला सर्व, तर याच्याबद्दल काही सांगाल एकदा?
हा
म्हणजे रेस्ट पासून जे काही आपण प्रॅक्टिसेस केलेल्या आहेत त्या कशा केल्या, काय केल्या, आणि त्यानंतर त्या ज्या तीन ओळी आहेत त्याचाही पण एक अनुभव सांगाल.
हा. अ,
रेस्ट पासून आपण सुरुवात करू.
इकडल्या तीन ओळी ज्या आहेत ती गेल्या वर्षी लेट गेलत्या माल.
म्हणजे हा माल हार्वेस्ट झाल्यानंतर.
हा, हार्वेस्टिंग लेट गेलता, त्याच्यामुळे थोडा कॅनॉपीला त्या तीन ओळीला फरक पडला.
ओके. ओके.
हा, ही भूसंपादन अं, वापरलेलं आहे.
ओके. भूसंपन्न वापरलं आपण.
हा, वापरले.
रेस्ट पासून जे काही तुम्ही प्रॅक्टिस केल्यात, समजा रेस्टमध्ये आपण किती वापरलंय ह्या सर्व प्लॉटला?
रेस्टमध्ये दहा बॅगा.
दहा बॅग वापरल्यात.
हा, आता छाटणीला छाटणीला दहा बॅगा वापरल्यात.
त्याच्यानंतर ओके, नंतर गोल्ड फॉर सॉइल पण तुम्ही देताय आता.
हो, देतोय देतो. आत आता थिनिंग झाली, आता दहा बॅगा वापरायच्या हम्म.
<clears throat> ओके. थिनिंग नंतर.
हा, थिनिंग नंतर वापरायचे.
ओके. Second dose.
हा.
साहेब या ना दोन मिनिटं.
नाही नाही.
त्यानंतर आता हे जे काही आपण घडाची ही जी क्वालिटी बघतोय, मागच्या वेळेस एक एक घड किती याचा किलोचा किंवा किती ग्रॅमचा झाला होता आपला?
हां हां. अं, नऊशे नऊशेपासनं बारा तेराशे पर्यंत होता.
ओके. आणि त्याच्यामध्ये एवढा लोड असताना पण ममीचं किंवा लूज पडण्याचं काही प्रमाण तुम्हाला जाणवलं का?
नाही नाही, मम्मी नव्हतीच झाली.
ओके, म्हणजे एकदम कडक होता प्लॉट.
मम्मी हां हां पंच्याण्णव टक्के प्लॉट यस आपला म्हणजे मार्केटिंगला हार्वेस्टिंग झालता. कुठे हां दहा पाच टक्के घड राहिले होते.
Ninety five percent. ओके.
हां
आता हे जर इतकं सर्व आपल्याला सुंदर दिसतंय, याच्या पाठीमागं तुमचे कष्टही पण नक्कीच आहेत, पण त्याबरोबर खताचा म्हणा किंवा गोल्ड फॉर सॉइलचा तुम्हाला फायदा काय झाल्याचं जाणवतंय?
हां. हो, फायदा आहे ना. फायदा म्हणजे मालाला क्वालिटी आणि झाड असं ट्रेसमध्ये गेलं नाही.
ओके.
हां.
म्हणजे मागच्या वर्षीचं इतकं
एवढा लोड काढून बी ह्या वर्षी माल भरपूर निघाला.
ज्या ज्या लोकांनी मागच्या वर्षी तुमच्या प्लॉटला व्हिजिट केली ते ते लोक काय काय बोलून गेले?
हां. ते म्हणजे माल कमी लागला अशी भाष भाषा होती त्यांची ना.
तुम्ही थोडंसं पुढे या ना. हा.
म्हणजे एवढा लोड निघलाय, ह्या वर्षी माल एवढा निघणार नाही अशी अपेक्षा होती, पण माल भरपूर निघाला ह्या वर्षी.
ओके. म्हणजे एवढा मागच्या वर्षी लोड निघूनही पण एका काडीवर चार चार घड आपले निघाले होते, त्यातले आपण दोन दोनच ठेवलेत.
हां हां. हां हां, दोन ठेवले.
आता आपला पलीकडं पंढरपूर जवळ कासेगावला जो काही प्लॉट आहे तिथे पण आता आम्ही व्हिजिट करून आलो.
हां हां. हो हो.
तर ज्या प्लॉटला वापरलेला आहे तो तुमचा प्लॉट आहे, शेजारचा तुमच्या चुलत्यांचा प्लॉट आहे, तर तिथेही पण डोळ्याने फरक जाणवतो.
हां हां हां. हां, जाणवतो जाणवतो.
आणि जो काही फरक डोळ्याने आपल्याला दिसतोय त्या याच्यात म्हणजे तुमचे बंधू होते तिथे, त्यांनी पण तीच सांगितलं की ते त्यांनी पाहिल्यानंतर की म्हणजे डोळ्याने दिसतंय, पाहिल्यानंतर त्यांचे म्हणजे तुमच्या चुलत्यांनी पण विचारलं की नेमकं वापरलंय काय,
हां हां. हां हां हां.
तर मग त्यांनी पण नंतर वापरायला सुरुवात केली तिथे.
हां, मी गेल्या वर्षी इथं वापरलं आणि इथं वापरल्यावर मला अनुभव आल्यानंतर मी बंधुराजला ह्या वर्षी दिले.
हा, तिकडे.
हां.
बरोबर. साहेब तुम्ही पण सांगाल, म्हणजे तुमची ओळख कशी झाली, सुरुवात कशी केली?
नाही, हे आपली शेजारीच आहेत, त्यामुळं गेल्या वर्षी त्यांना म्हणजे <clears throat> पहिलं आपण दुसऱ्या कंपनीचं काम करत होतो, ते यूजच करत होते. मग गेल्या वर्षी आपलं दोन वर्षापासून आपण संपण्याचं चालू केलं.
अच्छा. ओके.
मग ते त्यांना ट्रायलसाठी दिलं होतं एक पहिल्या ह्याला.
ओके.
गेल्या वर्षी रेस्टमधून काय दिलं नव्हतं, पण छाटणीपासून दिलं होतं दहा बॅग. आणि गेल्या वर्षी पूर्ण सीझनमध्ये त्यांनी वीस बॅग भूसंपन्नाच्या आणि अं, साधारण एक नऊ ते दहा लिटर गोल्ड सॉईल एवढ्या दोनच गोष्टी यूज केल्या होत्या. बाकीचं त्यांचं जे शेड्यूल आहे कंटिन्यू केलं होतं त्यांनी.
ओके. ओके.
आणि त्याच्यामुळे गेल्या वर्षी जवळजवळ वन टाईम तर सत्तावीस टन अं, एका दिवशी हार्वेस्ट झाला होता,
बरोबर.
चोवीस टन, चोवीस टन.
चोवीस टन.
चोवीस टन
आणि नंतर पुन्हा एक चार टन त्यांनी हैदराबाद मार्केट केलं होतं आणि बाकीचा इथं लोकल मार्केटला.
लोकलला. ओके.
म्हणजे त्यांना अपेक्षा सुद्धा नव्हती की एवढा माल भरेल म्हणून, पण जबरदस्त निघाला होता.
बरोबर.
आणि तेवढं निघून ते निघून पुन्हा ह्या वर्षी म्हणजे मला सुद्धा थोडं वाटत होतं की मग गेल्या वर्षी लोड निघल्यामुळे थोडं ह्या वर्षी जरा हे होईल.
हम्म. नाही नाही, ह्या वर्षी म्हणण्यापेक्षा ज्यावेळी लास्ट टाइम मी व्हिजिट केली या प्लॉटला मागच्या वर्षी,
हम्म.
हा
त्यावेळी मी पण, साहेब काय नव्हते, बाहेर गेलेले होते, आपण दोघांनीच व्हिजिट केली होती.
हा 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 हा
हो.
त्यावेळी मी पण बोललो होतो की हा लोड खूप होतोय, पुढच्या वर्षी त्रास होईल. पण तुम्ही रेस्टचं काम चांगलं केल्यामुळे
हा
हम्म.
ह्या सर्व गोष्टी आपल्याला आता डोळ्यानेच पाहायला भेटतात.
हम्म. नाही बघा ना आता ही पानाची ग्रोथ वगैरे कॅनोपी म्हणजे पान असं जबरदस्त झालंय.
दिसतच आहे. आणि एवढं असं एवढा लोड असूनही पण वर आपला शेंडा पण चालू असून हे पूर्ण कव्हर झालंय
हा चालेल.
हम्म.
वरचंही पण आपल्याला.
आणि काडी सुद्धा मॅच्युअर व्हायला चालू झाली.
हा, हे काय दिसतच.
हम्म.
म्हणजे बऱ्यापैकी ज्या काडीला घड असतो ती काडी शेवटपर्यंत मॅच्युअर होत नाही.
हम्म.
तर आपल्याला त्या पण गोष्टी एकदम चांगल्या प्रकारे या ठिकाणी झालेल्या दिसतात पाहिलं तर.
हम्म.
साहेब, आता जे काही इतर शेतकरी आहेत तुम्ही त्यांना काय सल्ला द्याल?
हा, त्यांना हाच सल्ला राहील की तुम्ही पण यूज करा, चांगला आहे.
ओके.
मी अनुभव घेतलाय, तुम्ही बी एकदा अनुभव घेऊन बघा.
अनुभव घेताना ठराविक बॅगांपासून सुरुवात केली. प्रत्येकाने कंट्रोल प्लॉट ठेवा, ठराविक प्लॉटला वापरू नका, एक दोन ओळींना वापरू नका, या हिशोबाने प्रत्येकाने सुरुवात
हा
किंवा अर्ध्या प्लॉटला वापरा, अर्ध्या प्लॉटला वापरा.
केली.
हा, आपल्याला बघायसाठी दोन वळी जरी राखल्या तरी अनुभव लगेच कळतो.
अर्धा प्लॉटला वापरू नका. कळतो.
हा,
ओके सर, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.